एक मिनिट, समोर बघा. थोडा.
एखाद्या एखाद्या स्टॉलला भेट.
नमस्कार. सहकारावरचं एक मोठं पुस्तक. एक जरा फोटो एक तर सहकारावरचा मिलिंद सर, मिलिंद सरांचा पण याचा सहभाग आहे. ते घे ना पटकन.
धर्मेंद्र गेल्यानंतर
हो, आता संचालक झाले बाबा. वा.
संत रामदास, छत्रपती क्रांती सूर्य ज्योतिराव फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, कर्मवीर भाऊराव पाटील यांचा हा जिल्हा. महाराष्ट्र कवी म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो तो कवी यशवंत उर्फ यशवंत दिनकर पेंढारकर या जिल्ह्यातील तारेगावचे सुपुत्र. गणपतवाणी विडी पिताना ओढा याचा चावा याचा नुसतीच काडी मनायाचा आणि मनाशीच की या जागेवर बांधीन माडी. एवढंच काय तर हिमालयावर एता झाला सह्यागिरी हा धावून गेला, मराठमोळ्या पराक्रमाने दिला दिलासा इतिहासाला, हे ठणकावून सांगणारे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची ही कर्मभूमी सातारा. या साताऱ्याच्या भूमीमध्ये संपन्न होत आहे नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. आपण मान्यवरांचं स्वागत करूया. आपली भारतीय परंपरा औक्षण करून मान्यवरांचं आगमन होत आहे. इतिहासाला दिलासा येणारे भारताचे उपपंतप्रधान, संरक्षण मंत्री आणि बहुआयामी व्यक्तिमत्व तरी नवीन रूपाने बहरलेली ही भूमी आज कवितेच्या रसामध्ये न्हावून निघणार आहे.
या मुलींचा एक फोटो घेऊयात.
या काव्य संमेलनासाठी उपस्थित सर्व बालकवींचे मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
या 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 सरांना घेऊन यायचंय, त्यांना घेऊन यायचंय.
सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात शिवबाच्या पराक्रमाची साक्ष होत आहे. यानंतर आपल्या संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय विश्वासजी पाटील साहेब यांचं स्वागत बाबांच्या हस्ते होत आहे. वारसा त्यांच्याकडे अखंड राहावा यासाठी मुळे आज मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा मिळवण्यामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य सर्वसामान्य जोरदार टाळ्या.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आजपासून चार जानेवारीपर्यंत साताऱ्यामध्ये होत आहे. आज प्रथम बालक कट्ट्याचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि या कट्ट्याच्या उद्घाटनाची जी अभिनव कल्पना सर्व शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी राबवलेली होती त्याबद्दल त्यांचं टाळ्यांच्या जोरदार गजरामध्ये आपण तर अभिनंदन केलं पाहिजे. आशेचा किरण आहे, आपण त्यांच्यावरती आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि या मुलांना साहित्याशी जोडण्यासाठी आपण अधिकाधिक प्रयत्न पाहिजे. चित्रामधली फुले पाहुनी गंध फुलांचा कळतो कधी, कंदिलाचे चित्र लावूनी उजेड त्यांचा पडतो कधी, नुसते बनूनी किडे पुस्तकी पंडित तुम्ही बनू नका, घालट्यामधल्या नवचिमण्यांनो मुक्त उडारे मुक्त फिरा. तर या चिमण्यांच्या पंखामध्ये बळ देण्याचं काम पुस्तकं करतील आणि या बालवाचक कट्ट्यातून उद्याचे अनेक प्रतिभावंत घडतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
बाबा केरळ.
संमेलनाचे संमेलनाध्यक्ष श्री विश्वास पाटील सर इथे आलेले आहेत. त्याचप्रमाणे स्वागताध्यक्ष श्रेयनराजे भोसले सर इथे आहेत. मिलिंद जोशी, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ. तर या सर्वांच्या ह्याच्यातून स- निवड समिती जी नेमली होती त्या निवड समितीने साडेचारशे कवींची निवड केलेली आहे आणि तीन दिवसात म्हणजे साधारणतः बा बावीस तास हा कविकट्टा चालणार आहे आणि या बावीस तासांमध्ये द दररोज बावीस सत्र होणार आहे. एका सत्रामध्ये वीस याप्रमाणे बावीस सत्र होणार आहे आणि यामध्ये चारशे पन्नास कवी आपली क कविता सादर करणार आहे. तर अशा सर्वांचं पुन्हा मी एकदा स्वागत करतो आणि हां, आणि भालचंद्र जोशी साहेब यांनी दोन शब्द बोलावेत अशी मी विनंती करतो.
आज नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या कवी कट्ट्याच्या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी मला सन्मान देऊन बोलवल्याबद्दल आयोजकांचे सर्वप्रथम मी आभार मानतो. आणि त्याचबरोबर स्टेजवरती जे दिग्गज आमच्याबरोबर बसलेले आहेत त्या सर्वांना अभिवादन करून दोनच शब्द बोलतो, जास्त वेळ नाही घेणार याच्यामध्ये. परंतु आजच्या दिवशी जेव्हा कविता ब बोलण्यासाठी, ऐकण्यासाठी इतकी गर्दी इथे दिसते ते बघून मला फारच आनंद होत आहे. माझं स्वतःचं शालेय शिक्षण हे कुसुमाग्रज, केशवसूत वगैरे या सर्वांच्या बद्दल परिचय मला लहान वयातच आला होता. त्या काळी त्यांच्या कविता आणि त्यांचे जे शब्द होते त्यांचे अर्थ हे तितके मला श्रीरामा सम मिळता नायक वानर सिद्ध मारुती रावण ही जी काही कल्पना आहे, चार शब्दात विंदांनी जे व्यक्त करून सांगितलेलं आहे, तर लिडरशिपचं एक तासाचं लेक्चर त्याच्यासाठी सफिशियंट आहे की चार ओळी. तर ही कवितेची ताकद आहे. आणि माझ्या वैयक्तिक जडणघडणीमध्ये, माझ्या व्यक्तिमत्वामध्ये केशवसुतांच्या तुतारी या कवितेचा फार मोठा सहभाग आहे. मी सबंध काही बोलत बसणार नाही, सगळ्यांचा वेळ त्याच्यामध्ये घेणार नाही, परंतु या का कवितेमधली एक दोन गोष्टी ज्या मला नेहमी आकर्षित करतात त्यातली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्राप्तकाल हा विशाल भूधर, सुंदर लेणी तयात खोदा, निजनामे त्यावर नोंदा, उगीच का वाढवता मेदा, विक्रम काही चला करूत. ही जी काही गोष्ट आहे ती केशवसुतांचं निधन एकोणीसशे पाच मध्ये साधारणपणे सव्वाशे वर्षापूर्वी ही कविता त्यांनी लिहिली होती. आजच्या दिवशीही ती कविता तितकीच रिलेव्हंट आहे. आज भारताच्या दृष्टीने तसाच प्राप्तकाल हा विशाल भूधर वाटतंय की आता किती करू आणि किती नको अशी परिस्थिती आपल्या देशामध्ये आहे.
बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सरकाळे साहेब उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. यानंतर कविकट्ट्याच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं आभार प्रदर्शन करतायत साहित्य संमेलनाचे कार्याध्यक्ष सन्माननीय विनोदजी कुलकर्णी साहेब.
भालचंद्र जोशी हे सातारचे प्रतिष्ठित उद्योजक आहेत आणि त्यांचे वडील पी एन जोशींचे माझे खूप चांगले बँकिंग क्षेत्रामुळे संबंध होते. आणि ज्यावेळेस कवी कट्ट्याच्या उद्घाटनाचा निरोप मी त्यांना दिला त्यावेळेस ते असं म्हणाले की मला काही कवितेतलं काही कळत नाही, कविता येत नाही. पण उद्योजकांची खासियतच असते, आपल्याला काय येतं ते दुसऱ्याला दाखवायचं नाही, पण आम्ही ते काढून घेतो साहेब. <laughs> त्यांच्या पत्नी इथं उपस्थित आहेत, क्षमा जोशी, त्याही स्वागत समिती सदस्य आहेत. आणि भालचंद्र जोशी आणि दुसरे संदीप शाह म्हणून इथं उद्योजक आहेत, या दोघांनी साहित्य संमेलन करण्यासाठी खूप मदत केलेली आहे. त्यामुळं ह्या उद्योजकांच्या पाठिंब्यानं हळूहळू संमेलन हे लोक पाठिंब्याचं संमेलन होत चाललेलं आहे आणि मी यांचे मनापासून आभार मानतो की तुमच्यासारखे उद्योजक असल्यामुळे मराठीला काही कमी पडणार नाही याची मला खात्री आहे. तर ऐकत तुमचे चार दिवस कसे जातील ते समजणार नाही. लाखे साहेबांसाठी सुद्धा एक जोरदार टाळ्या वाजवा की त्यांनी चांगलं नियोजन केलं.
कशाची माझ्याकडे कशाची जबाबदारी दिली ते तर सांगा. नाही नाही,
असे प्रसिद्ध लोकांची सुद्धा पुस्तकं या कट्ट्यावर प्रकाशित होत आहेत. त्यामुळं नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसलेंना सांगू इच्छितो की जसं भाऊसाहेब महाराजांच्या कालावधीमध्ये बाल मेळावा चालू झाला, तसाच हा एक प्रकाश प्रकाशनाचा कट्टा कधी चालू झाला तर नव्याण्णव संमेलनात चालू झाला आणि तो गाजत राहणार आहे. अतिशय चांगल्या प्रकारे याचं नियोजन झालेलं आहे आणि सर्वांना अतिशय आनंद वाटेल. ज्यांच्या ज्यांच्या लेखकांची पुस्तकं इथं प्रकाशित होणार आहेत त्यांना आनंद वाटेल की आपलं पुस्तक सा-, या साहित्य संमेलनामध्ये शाहू महाराजांच्या राजधानीमध्ये झालेलं आहे. पुन्हा एकदा मी सर्वांचं स्वागत करतो. फक्त इथं पहिल्या सर्वात आनंदाची बाब म्हणजे नरहर कुरुंदकर, ज्यांनी महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला वैचारिक दिशा देण्याचं
Sandeep Waghchaure, please please Sandeep Waghchaure. पाचच आहे. हे काय मला सांगायला अतिशय आनंद होतोय की ब्रेल लिपीतली आहेत आणि साधारण आमच्या माहितीनुसार आणि आठवणीनुसार साहित्य संमेलनात ब्रेल ब्रेल लिपीतील पुस्तकं पहिल्यांदाच प्रकाशित होत आहेत. तर त्याबद्दल मी चपराक श्री घनश्याम पाटील यांचं अभिनंदन करतो.
आमची डीपीडीसी
या कलेक्टर साहेबांना पुढे घ्या. एकच एक सुनीताराजे
माऊली,
हा हा माऊली. आता आपण माऊलीला तारा राणींची समाधी, शाहू महाराजांची समाधी आणि सईबाई येसुबाईंची तिन्ही समाधीला आता एकशे तीस कोटी आम्ही
येसुबाई आणि अलीकडचं ते काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे ते.
तर आम्ही ते.
झालेला आहे. साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील साहेब, दिल्लीच्या अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर, महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी, कार्यवाह सुनीता राजे पवार, उपाध्यक्ष बुराया स्वामी आणि आपल्या सगळ्यांचे लाडके नेते या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्या उपस्थितीत ध्वजारोहणासह सगळे कार्यक्रम आता झालेले आहेत आणि पुढचे चार दिवससुद्धा हे संमेलन इतकं रंगेल, मागच्या अठ्ठ्याण्णव संमेलनापेक्षा अधिक उठावदार कामगिरी करणारं हे संमेलन ठरेल. आणि शिवेंद्रराजेंनी जो काही महामंडळाला शब्द दिलेला होता की आम्ही स्वागतात कुठेही कमी पडणार नाही, त्या पद्धतीनं महामंडळाचं सुद्धा समाधान झालेलं आहे आणि महामंडळानं सुद्धा मान्य केलेलं आहे की हे संमेलन अतिशय दर्जेदार आणि उच्च प्रतीच्या कोटीची इथं सौंदर्य व्यवस्था वगैरे सगळं करण्यात आलेली आहे. प्रशासनाचं महत्त्वाचं मी आभार मानतो की प्रशासनानं खूप सहकार्य केलेलं आहे. मी बारा संमेलनं महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये केलेली आहेत आणि प्रशासन कसं वागतं याचा सुद्धा अनुभव मी घेतलेला आहे. पण सातारा जिल्ह्याचं प्रशासन हे उत्कृष्ट आहे एवढंच या निमित्तानं मी सांगतो आणि सर्व महाराष्ट्रातल्या, देशातल्या आणि देशाच्या बाहेरच्या आलेल्या रसिकांचं स्वागत करतो.
ध्वजारोहण करून सम शुभारंभ झालेला आहे. उद्या खऱ्या अर्थानं उद्घाटन सोहळा हा उद्या विश्वास पाटील साहेब आपले अध्यक्ष, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते उद्या उद्घाटन होणार आहे. आणि आत्ताच आमचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णींनी सांगितलं तसं आज दे राज्यातनं आणि देशातनं आणि परदेशातनं सुद्धा फार साहित्य, मराठी साहित्याच्या क्षेत्रात, मराठी भाषेच्या क्षेत्रात फार मोठे नावं ज्यांनी काम केले अशी लोकं इथं आलीत. आणि नक्कीच आमच्याकडनं सातारकर म्हणून किंवा या संमेलनाचा अध्यक्ष म्हणून किंवा आमच्यावर दिलेली जबाबदारी जेवढी आम्हाला सगळ्यांना म्हणजे ताकद लावून करता आली तेवढी आम्ही केली आहे. जरी आता विनोद म्हटला असला की सगळे, पण मला वाटतंय समारोपाच्या दिवशी जे आपल्याला आशीर्वाद म्हणजे एक सदिच्छा ही मिळतील तोच दिवस आपला यश यशस्वी दिवस असणार आहे. आज तर अजून सुरुवात खरं म्हणजे उद्यापासून सुरुवात व्हायची आहे, पण आम्हाला खात्री आहे की सातारचा ठसा, एक वेगळेपणाचा ठसा आम्ही नक्की या शतकपूर्व जे संमेलन आपण म्हणतो याच्यावर आम्ही उमटवू. आणि नक्की सगळ्यांनी मन लावून या साहित्य संमेलनाची तयारी केली आहे, सगळ्यांनी वेळ दिला आहे आणि प्रशासन सुद्धा, कलेक्टर साहेब इथे आहेत, एस पी साहेब आहेत, त्यांनी सुद्धा भरपूर सहकार्य, जिल्हा परिषदचा विभाग असेल आपला, सगळ्या जेवढे आपले जिल्ह्यातलं नगरपालिका आहे, सगळ्यांनी जेवढं आपापलं जे काही योगदान उचलता येईल तेवढं उचलून हे संमेलन यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं. मी त्यांचं मनापासून आभार मानतो. पुढचे तीन दिवस असंच सहकार्य सगळ्यांनी ठेवावं आणि सर्व आलेल्या साहित्यिकांचं मी सुद्धा मनापासून स्वागत करतो आणि त्यांनी पुढचे चार दिवस अजून सुद्धा लोकांनी यावं अशी एक निमंत्रक म्हणून विनंती.
कार्यक्रम उपस्थित राहून कार्यक्रम करताय.
आता ध्वजारोहण होऊन आता या ठिकाणी प्रदर्शनाचं, ज्योतींचं स्वागत झालं आणि सातारकरांचा एकूण प्रचंड उत्साह आहे. स्वागताध्यक्ष शिवेंद्रराजे भोसले हे स्वतः जातीनं पाहतायत, विनोद आहे आणि आम्हापेक्षाही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अगदी नागपूर, हैदराबादपासून जी मंडळी आलेली आहेत त्यांच्या मुखावर जो उत्साह आहे तो पाहून आम्हाला अधिक काम करण्याचं बळ येते, स्फूर्ती येते. माझी खात्री आहे की साहित्य शारदेच्या या उत्सवात येत्या चार दिवसात सातारा आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातली मंडळी मोठ्या प्रमाणावर सहभागी होतील आणि साहित्य शारदेची पालखी आपल्या खांद्यावर घेतील अशी मला खात्री आहे.
तयारी नाही ना, तयारी झालाय, खात्री करा.
ग्रंथदिंडी आणि शोभायात्रा याचं उद्घाटन होत आहे.
ते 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 जातील.
माननीय अध्यक्ष, त्याचप्रमाणे स्वागताध्यक्ष यांच्या.
हस्ते ग्रंथदिंडीचे उद्घाटन झालेलं आहे.
सायला सायला सायला.
सर्वांनी निघायचं आहे.
सर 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 मार.
मराठी नाट्यसृष्टीचाच चेहरामोहरा बदलून टाकला. ते फक्त नाटक लिहिणारे नव्हते, तर नाटकाला संगीताची जादुई किनार देऊन संगीत नाटक हा नवा नाट्यप्रकार निर्माण करणारे कलावंत होते.
बुद्धे साहेब, जावली तालुक्याची ही वारकरी दिंडी संत विषय घेऊन नाना चला, नाना चला.
संत बहिणाबाई आणि आधुनिक काळातील अनेक थोर साहित्यिकांपर्यंत.
सन्माननीय बिपिन मोरे साहेब, सन्माननीय संमती देशमाने साहेब, सन्मान सद्गुरु साईचा स्थापती राजयाची कांता काय भीक मागे, मनात या जगे चित्ती पावे, ज्ञानदेव म्हणे चललो चललो आता उद्धारिले गुरुकृपे.
खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते.
पद्मश्री पुरस्काराने सन्मानित फलटण एज्युकेशन सोसायटीचे.
महाराष्ट्रातील मातीची आठवण आहे. आपण केवळ एक राज्य म्हणून नाही, एक सांस्कृतिक मराठी भूमी म्हणून नाही, तर आपण एका विचारधारेचे वारसदार म्हणून आपण
अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील खेडेपाड्यात देशातील पहिली मुलींची शाळा
कवितेला जनसामान्यांपर्यंत पोहोचवलं, कवितेशी रसिकांना एकरूप केलं, कवितेत गेयता आणली, लोक कविता गुणगुणू लागले. काव्य गायनाची समृद्ध परंपरा गिरीशांनी महाराष्ट्रात आणली.
कवी गिरीशांच्या काव्यओळी आजच्या धकाधकीच्या जीवनात आपल्याला थांबून विचार करायला लावतात. हा साहित्यिक चित्ररथ मराठी कवितेतील भावविश्व, माणुसकीचे मूल्य आणि जीवनाकडे पाहण्याची सकारात्मक दृष्टी आपणासमोर सादर करतो.
चला तर मग अशा संवेदनशील कवीच्या शब्दांना वंदन करूया आणि गिरीशांच्या या शांत परंतु तितक्याच प्रभावी प्रवासाचा सन्मान करूया.
चळवळीत योगदान देणारे लोकशाहीर साबळे यांचा पोवाडा.
जय हरी विठ्ठल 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 जय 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
सुस्वागतम सुस्वागतम. शोभायात्रेमध्ये के एस डी शानभाग विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. भारतीय संस्कृतीचा मूलाधार असणारे वेद हे जगातील सर्वात प्राचीन साहित्य आहे. ज्ञान हा